तिलारी–दोडामार्ग रस्त्यावर झरे आंबेली इथं सुरू असलेल्या कामादरम्यान शुक्रवारी सकाळीच मोठा अपघात घडला. खोदून ठेवलेल्या रस्त्यात दुचाकी घसरून दोन युवक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर गोवा मेडिकल कॉलेज इथं उपचार सुरू आहेत. दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येते. या घटनेनंतर ठेकेदाराच्या बेजबाबदारपणावर संतापाची लाट उसळली आहे. ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी प्रशासनाला थेट सवाल करत लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपनीवर गुन्हा दाखल होणार का, असा प्रश्न उपस्थित केलाय. रस्ते कामादरम्यान सुरक्षा नियमांचं पालन झालं का? इशारा फलक आणि बॅरिकेड्स का नव्हते आणि निष्पाप युवकांच्या जीवाशी खेळणाऱ्यांवर कारवाई कधी होणार, असे प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केले आहेत.
गेले 2 महिने ह्या रस्त्याच्या कामामध्ये असणाऱ्या बेपर्वाई संदर्भात आम्ही वारंवार ह्या ठिकाणी पोलिसांचं, त्या डिपार्टमेंटचं लक्ष वेधत आहोत. ह्या ठिकाणी तहसीलदाराचं सुद्धा लक्ष वेधलं, मात्र ह्या ठिकाणी आवश्यक ती काळजी न घेतल्यामुळे आज ह्या ठिकाणी सकाळी अपघात झाला. ह्या मोलमजुरी करणारे 2 कामगार ह्या खड्ड्यामध्ये पडले. वास्तविक ह्या ठिकाणी बॅरिगेड लावणं गरजेचं होतं. आमचा मुद्दाच हा होता की सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जी काळजी घेणं गरजेचं आहे ती तुम्ही काळजी घ्या. ती काळजी न घेतल्यामुळे नाहक ह्या ठिकाणी दोघांना ह्या ठिकाणी दोघांचा बळी ह्या ठिकाणी गेलेला आहे. ह्या ठिकाणी आम्ही ज्यावेळी वेळोवेळी ह्या ठिकाणी निदर्शनामध्ये आणलं गेलं त्यावेळी मात्र ह्या ठिकाणी पोलिसांनी आमच्यावरती कारवाई केली आणि पोलिसांनी ह्याच्यावरती आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले. आजही ते खोटे गुन्हे दाखल करून कोर्टामध्ये सादर केले. जर वेळीच ह्या संदर्भात जर हस्तक्षेप केला असता तर नाहक ह्या ठिकाणी दोघांचे बळी गेले नसते. आपण ह्या ठिकाणी बघताय की अजिबात ह्या ठिकाणी बॅरिगेड नाहीये, हा पूर्णतः उतार आहे. पूर्णतः उतार असताना त्या ठिकाणी त्या वाहनं आली की डायरेक्ट त्या ठिकाणी मोलमजुरी करणारे 2 मजूर या ठिकाणी आतमध्ये गेले आणि कित्येक तास त्या ठिकाणी ते तडफड होते. कुठच्याही त्या ठिकाणी ते उपचारासाठी त्यांना नेता आलं नाही आणि मात्र त्या ठिकाणी आता दुसरी 108 गाडी आणून त्यांना बांबोळीमध्ये नेलेलं आहे. त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. आता मला ह्या ठिकाणच्या पोलीस अधीक्षक आणि पोलीस अधिकाऱ्यांना विचारायचं आहे की तुम्ही आता ह्याच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून आपली कर्तव्य बजावणार आहात की नाही, हे मला आता ह्या पोलीस अधीक्षकांना आणि पोलीस या ठिकाणी निरीक्षकांना विचारायचं आहे. जर तुम्ही एवढे कार्यतत्पर आहात तर मात्र आता ह्याच्यावरती तात्काळ कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि लोकांचंही म्हणणं नाही की आता पोलीस काय कारवाई करतात ह्याच्याकडे सर्वांचं या ठिकाणी आता लक्ष लागून राहिलेलं आहे. सुरू असलेल्या कामाचं फक्त बिल काढणं ह्यासाठी ही सगळं घाई गडबड चालू आहे. ह्या ठिकाणी मोऱ्यांचं जे काम करणं गरजेचं होतं ते मोऱ्यांचं काम पूर्ण झालेलं नाही. ह्या ठिकाणी दोन वाहनं सुटू शकत नाहीत. ह्या ठिकाणी अत्यंत चिंचोळी रस्ता ह्या लोकांनी तयार केला. मूळचा रस्ता होता तो रस्ता नष्ट केला आणि पर्यायी रस्त्याची वाहतूक केली नाही. ह्या ठिकाणी मध्ये जी झाडं आहेत त्या झाडासंदर्भात सुद्धा ठोस भूमिका आणि ठोस धोरण ह्या ठिकाणी ठरवलेलं नाही. मग हे सर्व जर करत असाल तुम्ही, ह्या सर्व जर करत असाल तर मात्र ह्या ठिकाणी नाहक जनतेला ह्या ठिकाणी त्रास होताना ह्या ठिकाणी दिसत आहे आणि एवढा त्रास होतो की हा त्रास जीवावरती नागरिकांच्या बितलेला आहे. मला एवढीच विनंती ह्या ठिकाणी करायची आहे की आजच्या क्षणी तात्काळ यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांची बैठक ह्या ठिकाणी तहसीलदारांनी पुढाकार घेऊन तहसीलदारांनी आपल्या अधिकारामध्ये बैठक घ्यावी आणि लोकांच्या जीविताचं ह्या ठिकाणी रक्षण करावं, एवढीच मागणी आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी सरकारला करत आहे.